नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. आजच्या पदयात्रेत खानापूरचा आवाज घुमला. आजी माजी आमदारासह पंडित ओगले व शेकडो कार्यकर्त्यांचा सहभाग. काँग्रेस सरकारचा भ्रष्ट कारभार व घोटाळ्याच्या विरोधात भाजपाची बेंगलोर ते म्हैसूर पदयात्रा सुरू असून पदयात्रेचा आज चौथा दिवस आहे. आज मंगळवार दिनांक 6 ऑगस्ट 2024 रोजी खानापुरातील शेकडो कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी मेडगट्टा ते मंड्यापर्यंतच्या 22 किलोमीटर पदयात्रेत भाग घेतला होता. त्यामध्ये खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर, माजी आमदार अरविंद पाटील, भाजपा युवा मोर्चा जिल्हा सेक्रेटरी पंडित ओगले, खानापूर प्रभारी महेश मोहिते, भाजपा जिल्हा प्रधान कार्यदर्शी धनश्री सरदेसाई, माजी सभापती सुरेश देसाई, माजी तालुका पंचायत सदस्य अशोक देसाई, देवेंद्र बडगेर व शेकडो कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. पदयात्रेत खानापूर तालुक्याच्या वतीने माजी आमदार अरविंद पाटील, भाजपा युवा नेते पंडित ओगले व कार्यकर्त्यांच्या हस्ते भाजपाचे प्रदेश अध्यक्ष विजेंद्र येडियुरप्पा यांना शाल व म्हैसूर हार घालून सत्कार करण्यात आला व शुभेच्छा देण्यात आल्या. आज झालेल्या पदयात्रेत खानापूरच्या कार्यकर्त्यांनी आमदार सुनील कुमार, आमदार राजू गौडा, माजी आमदार संजय पाटील, माजी आमदार मानतेश दोडगौडर, माजी आमदार यादवाड, कारवारच्या माजी आमदार रुपाली नाईक यांच्यासोबत घोषणा देत मेडगट्टा ते मंड्यापर्यंतच्या 22 किलोमीटरच्या पदयात्रेत भाग घेतला होता.